श्रीधर एका लहानशा खेडेगावातल्या शेतकरी कुटुंबात जन्माला आला. त्याचा जन्म झाला तेव्हा त्याच्या आईने, अंबाने त्याला पाहून आनंदाने डोळ्यातून अश्रू गाळले होते. तिचं आयुष्य आता या छोट्या जीवाभोवती फिरणार होतं. अंबा स्वतःच्या संसारात गढलेली होती. तिचा नवरा शेतावर कष्ट करून घर चालवायचा आणि अंबा घरातल्या कामासोबत शेतावरही मदत करायची. श्रीधर लहान होता तेव्हा घराची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. एक लहानशा झोपडीत त्यांचं आयुष्य सुरू होतं. अंबाला नेहमी वाटायचं की तिचा मुलगा चांगला शिकावा आणि मोठा माणूस व्हावा. पण श्रीधरला शाळेत पाठवणं तिच्यासाठी सोपं नव्हतं. तरीही तिने ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत श्रीधरचं शिक्षण थांबणार नाही. ती दिवस रात्र शेतात कष्ट करून पैसे जमवायची आणि त्याच्या शाळेची फी भरण्यासाठी प्रयत्न करायची. श्रीधर हुशार होता आणि शाळेत नेहमीच चांगले गुण मिळवायचा. त्याचा प्रत्येक यशाचा आनंद अंबा डोळ्यात अश्रू आणून साजरा करायची. ती गावातल्या सगळ्यांना सांगायची, माझा श्रीधर मोठा होणार, खूप शिकणार आणि सगळ्या गावाचं नाव मोठं करणार. श्रीधरच्या शिक्षणासाठी अंबाने काहीही कमी पडू दिलं नाही. गावातली शाळा संपल्यावर श्रीधरचं कॉलेज सुरू झालं. अंबाने आपले काही शेतीचे तुकडे विकून श्रीधरला शहरात पाठवलं. त्याच्या स्वप्नांसाठी तिने स्वतःच्या स्वप्नांची तडजोड केली. श्रीधर शहरात गेला आणि मोठ्या कॉलेजमध्ये दाखल झाला. सुरुवातीला तो आईला दर आठवड्याला पत्र लिहायचा, तिच्या तब्येतीची चौकशी करायचा. पण हळूहळू त्याचा संपर्क कमी होत गेला. शहरातल्या झगमगाटात श्रीधरला आईची आठवण कमी येऊ लागली. नोकरी लागल्यानंतर त्याने स्वतःच्या आयुष्यात नवीन गोष्टींचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याच्या जगण्यात एक प्रकारचा बदल झाला होता. आता त्याला गाव आणि आई मागे सोडल्यासारखं वाटत होतं. आईला त्याने शहरात आणावं असं कधी त्याच्या मनात आलं नाही. अंबा मात्र नेहमी श्रीधरच्या पत्राची वाट पाहायची. प्रत्येक वेळेस डाकिया येईल आणि श्रीधरचं पत्र आणेल या आशेने ती दररोज उंबरठ्यावर बसून असायची. काही वर्ष गेली आणि एक दिवस अंबा आजारी पडली. ती इतकी कमजोर झाली होती की उभं राहण्याचीही ताकद तिच्या अंगात राहिली नव्हती. गावातल्या लोकांनी श्रीधरला कळवलं की त्याची आई गंभीर आहे. पण श्रीधर कामात इतका गुंतला होता की त्याने याकडे दुर्लक्ष केलं. अंबाला शेवटच्या क्षणीही श्रीधरची वाट पाहायची होती. तिचं मन एकच मागणं करत होतं, माझा श्रीधर येईल, तो मला शेवटचा भेटेल. पण दुर्दैवाने श्रीधर आईकडे पोहोचायच्या आधीच अंबाने आपला श्वास सोडला.
श्रीधरला तिच्या मृत्यूची बातमी कळल्यावर तो गावी आला. आईच्या घरात प्रवेश करताच त्याला तिच्या आठवणींनी घेरलं. त्याने ती पत्रिका उचलली, जी आईने त्याच्या नावाने लिहिली होती. त्यात लिहिलं होतं, "श्रीधर, मी तुझ्या प्रत्येक स्वप्नासाठी कष्ट केले. तुझ्या सुखासाठी मी स्वतःचं सुख विसरले. माझ्या जाण्यानंतरही तुझं आयुष्य आनंदाने भरलेलं असावं, हीच माझी शेवटची इच्छा आहे. पण कधीतरी आईच्या त्या मायेच्या झुल्यात परत येण्याचा प्रयत्न कर." श्रीधरने ते पत्र वाचून डोळ्यातून अश्रू वाहू दिले. त्याला आपल्या आईच्या त्यागाची जाणीव झाली. त्याला वाटलं, आईसाठी मी काहीही केलं नाही, पण तिने माझ्यासाठी सगळं केलं. त्याचं मन अपराधी भावनेने ग्रासलं. त्या दिवशी श्रीधरने ठरवलं की आईच्या आठवणींना जपण्यासाठी काहीतरी करायचं. त्याने गावात परत जाऊन अंबा विद्यालय या नावाने शाळा सुरू केली, जिथे गरीब मुलांना मोफत शिक्षण दिलं जाईल. ही शाळा म्हणजे आईच्या त्यागाला दिलेली त्याची श्रद्धांजली होती. आईच्या मायेची गोष्ट इतकी खोलवर रुजलेली असते की ती कधीच संपत नाही. तिचं प्रेम अमर आहे आणि तिच्या प्रेमाच्या सावलीतच आपण खरं समाधान शोधू शकतो. श्रीधरने आईच्या मायेचा गोडवा उशिरा का होईना पण जाणला आणि तिच्या स्मृतींना आपल्या आयुष्याचं एक महत्त्वाचं अंग बनवलं.